सर्वांना नमस्कार, मी समेज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व 41वे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, डे 3 दिवस क्रमांक 3 ची सोडत गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी आयोजित केलेली आहे. सायंकाळी ठीक 8 वाजता सोडत आहे. मित्रांनो, फक्त 250 कुपन शिल्लक आहे, 250 कुपन शिल्लक आहे, लिमिटेड कुपन आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी आपला लकी नंबर, आपला चॉईस नंबर बुकिंग करून घ्या. या 555 रुपये भरून एक प्रोडक्ट खरेदी करा आणि त्याच्यावरती तुम्ही जिंकू शकता 50,000 रुपये ते 50 लाख रुपयापर्यंतचे बक्षीस जिंकू शकता. तरी जास्तीत जास्त ग्राहक आपले लकी कुपन बुकिंग करून घ्या. मित्रांनो, ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही फोन पे वरती पेमेंट पाठवून देखील ऑनलाईन बुकिंग करू शकता. त्यासाठी फोन पे गुगल पेचा नंबर आहे 8600877660. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 8600877660. या नंबरवरती 555 रुपये पाठवून पेमेंटचा स्क्रीनशॉट सेम नंबरला व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर पाठवा आणि तुमचा लकी नंबर पाठवा. तुम्हाला तुमचे कुपन बुकिंग करून तुमच्या व्हॉट्सअप वरती स्क्रीनशॉट पाठवला जाईल. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घ्या. 30 जानेवारीला सोडत आहे. राजा पंढरीचा संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण.